कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेणमध्ये एका वैफल्यग्रस्त तरुणाने एका व्हॉट्सअप ग्रुपवरती जगायची इच्छा नाही असा मेसेज केला होता. यावेळी ग्रुपमधील स्वदेश फाउंडेशनचे उपसंचालक तुषार इनामदार यांनी प्रसंगावधान राखून पेण पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांना याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी सतर्कतेने या तरुणाचे प्राण वाचवलेत. पेण शहरामध्ये राहणाऱ्या एका 39 वर्षीय तरुणाने व्हॉट्सअप ग्रुपवर आत्महत्या करत असल्याचा मेसेज केला होता. त्याबाबत इनामदार यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तरुणाच्या घरच्या पत्त्यावरती तातडीने धाव घेतली, पण तिथे तो नव्हता. तरुणाचा मोबाईल नंबर घेऊन लोकेशन ट्रेस केला असता पेण तालुक्यातील कामार्ली येथे तो असल्याचे स्पष्ट झाले. क्षणाचाही विलंब न लावता पोलीस कामार्ली येथे पोहोचले, पण या ठिकाणी त्याचा मोबाईल स्विच ऑफ होता. त्यामुळे पोलिसांनी 1 ते 1.5 किलोमीटरच्या परिसरात शोध घेतला असता तो सापडला. त्याची प्रकृती चिंताजनक वाटल्याने त्याला तातडीने पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही तासांनी त्याची प्रकृती स्थिर असल्याचा डॉक्टरांनी अहवाल देण्यात आला. वैफल्यग्रस्त तरुणाने मानसिक त्रासामुळे पॅरासिटामॉलच्या 40 गोळ्यांचे सेवन केले होते. सकाळी 9 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत पेण पोलिसांनी केलेल्या अथक प्रयत्नानंतर या तरुणाचे प्राण वाचवण्यात त्यांना यश प्राप्त झाले असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.